मध्ये सामाजिक प्रश्न सुखी.
ज्यावेळेस मोठ्या निवडणुका या ठिकाणी असतात, लोकसभेच्या, विधानसभेच्या, त्यावेळेस तात्पुरतं स्वरूपामध्ये शेतकऱ्यांना शांत करण्यासाठी काही काळ या ठिकाणी भाववाढ दिली जाते आणि त्याचा फायदा घेऊन ही सरकार आपली पोळी भाजून घेत असतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय होत आहे, आपण शेतकरी एकजूट नाही आहे. शेतकरी ज्यावेळेस एकजूट होईल त्यावेळेस कोणतीही गोष्ट या ठिकाणी अशक्य नाही. आपण पाहिलं असेल, गेले काही दिवस शेतकऱ्यांचे नेते बच्चू कडू या ठिकाणी अख्खा महाराष्ट्राभर या ठिकाणी आंदोलन करत आहे आणि त्यांनी आंदोलनाची हाकच अशी दिली आहे, कोणत्या पक्षाचा कोणताही कार्यकर्ता असू द्या, परंतु शेतकऱ्यासाठी हा एक झाला पाहिजे. आणि त्या अनुषंगाने त्यांनी उपोषण केलं होतं आणि चोवीस तारखेला या ठिकाणी चक्काजामचं आंदोलन या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात या ठिकाणी झालं. त्याच अनुषंगाने आज या ठिकाणी आपल्या गावातील तरुणांनी हे उपोषण या ठिकाणी सुरू केलं आहे. लोकांना या ठिकाणी वाटत असेल की या उपोषणाने या ठिकाणी काय होणार आहे, परंतु कुठेतरी शेतकऱ्यांची जागृती या ठिकाणी होणार आहे. या आंदोलनाच्या बातम्या या ठिकाणी तालुक्यात, जिल्ह्यात, राज्यात जातील आणि त्या ठिकाणी शेतकरी अजून जागरूक होईल आणि शेतकऱ्यांची एकजूट होण्यासाठी सर्वात महत्त्वाचं काम या आंदोलनाच्या माध्यमातून होणार आहे. चंदुरे महाराजांनी सांगितलं या ठिकाणी की अकरा वाजता तहसीलदार या ठिकाणी येणार आहेत. तहसीलदारांचं काम फक्त काय आहे की या ठिकाणी आंदोलन चालू आहे आणि त्याची तीव्रता या ठिकाणी सरकारपर्यंत पोहोचवणं आणि त्यातून सरकारला या ठिकाणी काहीतरी निर्णय घेण्यासाठी भाग पाडायचं, या संदर्भाचं काम त्या मध्यस्थी असणाऱ्या तहसीलदारांचं आहे. आणि म्हणूनच ज्यावेळेस तहसीलदार या ठिकाणी येतील त्यावेळेस आपण सर्वांनी मोठ्या संख्येने या ठिकाणी जमलं पाहिजे, कारण त्यांना या ठिकाणी शेतकऱ्यांचा आक्रोश काय असतो हा दिसला पाहिजे आणि सर्वांनी एकजुटीने जर या ठिकाणी थांबलं तर त्यांच्याही लक्षात येईल की आंदोलन जर जास्त काळ चाललं तर मात्र या ठिकाणी पुढच्या काळामध्ये त्याला एक वेगळ्या प्रकारचं स्वरूप या ठिकाणी निश्चित आल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणूनच तहसीलदार आल्यानंतर आपण सर्वांनी सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी जमणं महत्त्वाचं आहे. शेतकरी तहसीलदाराकडे काय मागण्या करायच्या त्या संदर्भाचं पत्र रुपेश दादा आणि महेंद्रजी यांनी या ठिकाणी त्यांना दिलेलंच आहे. त्यामुळे आपलं काम फक्त एवढंच आहे की आपण सर्वांनी मोठ्या संख्येने या ठिकाणी जमावं आणि आपली ताकद या ठिकाणी दिसली पाहिजे, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि शिवसेनेचे तालुका प्रमुख यांनी या ठिकाणी या आंदोलनाला शिवसेना पक्षाच्या वतीने जाहीर पाठिंबा दिलेलाच आहे. मी या ठिकाणी शिवसेना असेल, युवा सेना असेल आणि शिवबा संघटनेच्या वतीने या ठिकाणी या आंदोलनाला जाहीर असा पाठिंबा देतो आणि जोपर्यंत हे आंदोलन चालू आहे तोपर्यंत त्यांच्या पाठीशी आपण ठामपणे उभं राहण्याचं आणि त्यातून काहीतरी मार्ग निघेपर्यंत आंदोलनकर्त्यांच्या पाठीशी आपण सर्वजण ठामपणे उभे राहू, एवढ्याच या निमित्ताने सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.